म्हणजे जनावरांचे सगळं अंग आतलं काय आहे हे तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि PM कसा करायचा ते आपल्याला बघायला मिळेल. त्याचे कशामुळे डेथ झाली ह्या गोष्टी आपल्याला बघायला लागतात. आता ह्याची कॉज ऑफ डेथ काय आहे, हे पोट फुगणे मेलेलं आहे. लक्षात आलं? याचं काल पोट फुगलेलं काल संध्याकाळी आणि ते त्यामध्ये रात्रभर ते मेलेलं आहे. हां, ठीक आहे.
घाल की नीट.
नीट घाल की रे. घातली हे वड वड रे. हे पण वड. अरे असू दे, आणले हात घालायचं नाही
ते ही घे इकडे, ते स्काल्प इकडे घे. ही कुठं आहे?
ठीक आहे सर.
ती पट्टी इकडं.
ठीक आहे सर.
ते असं फाटत जाते रावणे, एका एकदम कडल लावून त्या कडल जायचं असते, थोडं थोडं वडत जा इकडं. हे फाड, केस कापायचे नाहीत. केस कापून काय करणार?
हे जे
हां चल जाऊ दे पुढं.
आद्या.
ए कोण देव ये इथं.
नाही नाही, तिरकी गेली की.
जाऊ दे ते. इथं काय इंजिनियरचं ही द्यायचं आहे.
त्याला काय वळंब्यात कापायचं रे. वांबाले.
लावली मग दिवसा आटले.
ज्याला कोणाला करायला हे वाटतंय, एक्सक्यूज कोणाला आहे त्यांना स्वतः येऊन कापायचं इथं. हे बघा, ही अन्ननलिका दिसते का? ही अन्ननलिका आहे. घ्या पुढं.
होय.
रक्त त्याचं हे झाले रे,
रक्त नाही.
घट्ट.
रक्त आटले रे, संपलं ना रक्त त्याचं काल.
आला आलं.
आला आलं.
ठीक आहे, घ्या पुढं.
त्या बाटली बिटली आणला नाही धरायला.
हां धरत्यात, खिशात घेऊन जा.
रक्ती रक्ती पाहिजे याला.
हाड आहेत की इथं.
हंडे रक्ती करणार होता हो.
असू देत की, जाऊ दे की पुढं. हे पहिला काढ, हे लेअर उचल पहिला.
बघत
आतमध्ये लेअर किती असतात हे बघ, लक्षात येते तुमच्या. इथनं घे, इथनं घे. व्हिडिओ करलायस ना?
चालू.
घे, हे इथनं घे. हळूहळू वडायचं, असं लय वडत जायचं नाही. हां, हळू वडलं की नाही तेवढंच फाटत जाते. एकदम वडत खाली गेलीस की मग जास्त फाटते ते. जाऊ दे. बरकडे बघायचे ते.
हा, कशावर?
वाटे घालायला.
मामा व्हिडिओ चालू आहे. जाऊ दे.
डुबू डुबू वाजाले.
ब्लेड उलट कर त्या साईडनं.
या साईडनं.
बघ तेवढं होते का नाही तर इकडं वर तिकडनं
त्याला काही नाही.
नको, इथनंच काढतो.
बरोबर. हां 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 आता थांब थांब, हळू ह्याच्या वडशील सगळ्या अंगा उडले तर वड.
अरे बघू इतकं काय.
धर की त्याला हातानं धर.
बाबा एवढं पोट फुगलं.
हां, गॅस आहे तो.
धर किती पोट भरायला.
गुरु शिस्तीत.
हां, धर, वड.
ते येऊ ना रे.
नाही उडत, त्याला पंक्चर केलं नाही तर अंगावर कसं उडल? इथनं धर, इथनं धर, इथनं धर वरनं.
ते चुकून तुम्ही करचीला पंचर ते.
हां बस.
आणखी जरा बघतो.
वड.
आपल्यावर
चटल्या वाटतील.
पडा पड खाली. इथनं का?
कट कर व्हिडिओ. व्हिडिओ कट करून परत कर रे. 4 मिनिटं.
हे लेट घेऊ का?
हां, दुसरं ब्लेड घेतेस का? ते त्यानं होईल बघ.
होईल.
कर. वड ते आता, वड वड. आता काय बघा, हे हा जो काय भाग तुम्हाला दिसतोय हे काय आहे? वृषण आहे. लक्षात आलं का? म्हणजे त्याचा असणारा जो सेक्शुअल ऑर्गन आहे हे बघा, दोन वृषण आहेत का? वड ते, ते मोकळं कर.
इकडलं बाहेर
हे हे का हे वड, हे मोकळं कर, हे मोकळं कर.
धार गेली वाटतं. धार गेली.
जरा गेले, दुसरं घे, दुसरं घे, दुसरं दुसरं.
तुमच्या खिशातच आहे सर. घुसला आपण.
वड इथनं हे सगळं मोकळं होते.
टाकली बघा लाल.
एवढा पार्ट कापू का?
इथनं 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 हे असं खाली वड की. सुट्टा काय पूर्ण. हां, ओके.
बघा
मोडक्या हातकडे जरा.
पडचिला एकामेकाच्या अंगावर सगळ्या सगळ्यांना.
हे पण कट करू?
थांबा जरा.
इथं ये, इथं जरा हे बघ, इथं मारायचं इथनं हे इकडं शिस्तात शिस्तात, ह्या
दोन्ही दोन गेले बे.
आता
साईडला, ह्या साईडला, ह्या साईडला.
इथलं
हाय तसं जोडायचं बघ, हाय तसं जोडायचं बघ. कापले तसं.
वड
निघल काय बोन?
जेवढं निघते तेवढं काढ. ते हे आणता तिथलं करवत, आत करवत आहे बघ मामाच्या खोलीत, करवत आणता, ते कापूया.
मामा मामा कुठे गेलो?
तेवढी इकडले
करवत कुठं आहे?
नाही ते काढायची गरजच नाही. हे इथलं वडलं ना की मोकळंच होतं ते, वडून नाही
हे असं वडाय
हाडे.
हाडा आहे ती.
उद्या ते
हे हे काढा, हे काढ,
हायला मजा.
उद्या.
साखर झाला काय तुला?
हे वड, हे वड, वड वड, हां वड वड, हां हां हां.
ते जरा उद्या भेटूया. शिल्लक राहू दे. येईल मग. चल.